मी या भारतीय संघाचा प्रशिक्षक. आत्ता जे हे एशियन युथ गेम्स झाले, अ, तर हे तब्बल तेरा वर्षांनंतर झाले होते. तर त्यानंतर आम्ही बहारीनला गेलो आणि आज इतिहास घडवलेला आहे आपण पहिल्यांदा. तर एशियन गेम्स यामध्ये कधीच भारताला मेडल नव्हता.
आम्हाला आनंद होतोय की धनश्रीनी ब्रॉन्झ मेडल घेतलंय. तिचं सगळ्यात मोठा अचिव्हमेंट आहे आतापर्यंत तिने.
या सर्व खेळाडूंचं मी अभिनंदन करेल की त्यांचे हे कष्ट आज खऱ्या अर्थाने यश मिळाले त्यांना. आणि याच्या मग मागचं एक मोठं कारण असं की आजपर्यंत भारतामध्ये तायक्वांदोमध्ये अशी कधीच प्रगती झाली नव्हती. तर
तसेच यांनी आत्तापर्यंत पहिल्यांदा एशिया एशियन युथ गेममध्ये मेडल प्राप्त केले इंडियासाठी. त्यासाठी त्यासाठी त्यांचं खूप खूप अभिनंदन.
बहरीन या ठिकाणी झालेल्या तायक्वांदो स्पर्धेमध्ये अ, भारताच्या पुणे येथील धनश्री पवार या अ, खेळाडूने ब्रॉन्झ मेडल हे हासिल केलेलं आहे आणि त्यांचं आत्ताच पुणे विमानतळ येथे आगमन झालेलं आहे. की आपण थोडक्यात त्यांच्याकडून बातचीत घेऊया की काय धनश्री काय सांगेल सांगशील की आपण ब्रॉन्झ मेडल हासिल केलेलं आहे, काय सांगशील?
अं, मला खूप चांगलं वाटतंय आणि सगळ्यात सगळ्यात जास्त thank you माझ्या पॅरेंट्सला, ज्यांनी मला सपोर्ट केलं आणि कोच सुरेश सर आणि विमल सरांनी मला खूप सपोर्ट केला आणि पूर्ण पुणे टीमनी पण सपोर्ट केलं.
किती दिवसापासून प्रयत्न करताय आणि कधी आपल्याला हे- म्हणजे किती प्रयत्नानंतर आपल्याला हे यश मिळालेलं आहे?
टाइम तर खूप झालाय आणि आता कंटिन्यू पाच इंटरनॅशनल नंतर आता सहावं इंटरनॅशनलमध्ये मला मेडल आला.
म्हणजे याच्या अगोदर पाच इंटरनॅशनल मेडल घेतलेले आहेत आपण, नॅशनल मेडल घेतलेले आहेत. आता पुढचं काय असेल आपली?
आता ह्याच्यानंतर युथ ऑलिम्पिक्स असणार टू थाउजंड ट्वेंटी सिक्समध्ये.
ओके, काय सांगशील दीदी?
मी हेच सांगेल की तुम्ही मॅचमध्ये जे आम्ही सगळ्यांनी आमचं बेस्ट दिले, इंडियाला रिप्रेझेंट केले. आम्ही ऑलमोस्ट सगळेच असे जे क्वार्टर फायनल्सला वगैरे हारलेत किंवा म्हणजे आपलं बेस्ट दिले. नेक्स्ट टाइम आम्ही अजून ट्राय कर करणार आणि आपल्या इंडियासाठी गोल्ड मेडल आणणार आहे.
काय सांगणार दीदी?
अम, हेच सांगणार की प्रॉब्ली ह्यावेळी तर रिझल्ट नाही आला तेवढं, पण नेक्स्ट टाइम पुरा कॉन्फिडन्सनी जाऊ आणि पूर्ण रिझल्ट आणू आम्ही. Thank you.
त्याचबरोबर अ, दुसरे देखील खेळाडू आहेत, त्यांची देखील आपण थोडक्यात हं? मार्गदर्शक. ओके.
अ, नमस्कार. तर अ, मी या भारतीय संघाचा प्रशिक्षक. आत्ता जे हे एशियन युथ गेम्स झाले, अ, तर हे तब्बल तेरा वर्षांनंतर झाले होते. तर अ, ह्याचा मान मिळाला होता बहारीन या देशाला. तर त्याच्यानंतर भारतात जेव्हापासून तायक्वांडो सुरू झाला तर पहिल्यांदा आपली भारताची टीम या एशियन युथ गेम्समध्ये सहभागी झाली होती आणि पहिल्यांदाच आपण टोटल सात मेडल घेऊन आलेलो आहे. तर ही भारताच्या इतिहासातली सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे. आणि जे आपले इंडिया तायक्वांडोचे अध्यक्ष आहेत नामदेव शिरगावकर सर, त्याचप्रमाणे आपले Indian Olympic Association, Ministry of Youth Affairs आणि स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडिया ह्यांच्या सहकार्यामुळे ह्या पूर्ण मुलांना तब्बल एक महिन्याचा एक निवासी कॅम्प मिळाला होता Sports Authority of India Lucknow येथे. त्याच्यानंतर तिथे चार ते पाच प्रशिक्षकांनी त्यांना प्रत्येकाला प्रशिक्षण देऊन, त्यांचा एक आकार देऊन, तर त्यानंतर आम्ही बहारीनला गेलो आणि आज इतिहास घडवलेला आहे आपण पहिल्यांदा. तर एशियन गेम्स यामध्ये कधीच भारताला मेडल नव्हता, तर आपण हे पहिल्याच वेळेस जाऊन आपण सात मेडल घेऊन आलेलो आहे. तर आमची अपेक्षा पुढची हीच आहे की पुढच्या वेळेस आम्हाला नॅशनल अँथम ऐकायचं आहे. बाकी आता सगळं आलं आणि पुढच्या वर्षीची तयारी आम्ही लवकरच चालू करतो आहे, पुढच्या वर्षी युथ ऑलिम्पिक. तर बाकी धन्यवाद सगळे.
तर आपल्या बरोबर दुसरे देखील खेळाडू आहेत, त्यांची देखील आपण थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊया.
अ, सगळ्यांनी जास्त बोलून झालंच आहे, पण अ, आता यावेळेस जी प्रॅक्टिस कमी पडली आहे ती पुढच्या वेळेस भरून काढून मेडल आणायची अपेक्षा करणार आहे.
तुम्ही काय सांगाल पालक म्हणून?
नाही, काय नाही, पालक म्हणून नाही सर, मी तर यांचा मित्र म्हणून आलेलो आहे आमच्या शंकर पवारचा. तर या लोकांनी जे काही मेहनत घेतात, कारण मी बघतोय की म्हणजे हा धनश्रीचे हे वडील आहेत, तर त्यांनी ते जे काही मेहनत घेतात ही लोक, तर खूप म्हणजे त्यांचं कष्ट आणि मेहनत याच्यामागे खूप आहे. आणि डेफिनेटली हे जे स्टुडंट आहेत आपले किंवा हे जे खेळाडू आहेत आपले, त्यांचे पर्टिक्युलरली खूप मेहनत घेतात आणि आज ब्रॉन्झ मेडल आलं नाही, त्याच्यामुळे आपण सगळे इथे भेटलेलो आहेत. तर आपल्यासाठी हे गौरवचा क्षण आहे तसं तर खरं तर चांगली गोष्ट आहे. असं त्यांनी मेडल आणो. आता बघू, हे ऑलिम्पिकचं गेम तर आहेच, याचं म्हणणं आहे की आता ऑलिम्पिक गेम आहे, तर ट्राय करतील मुलं ऑलिम्पिकमध्ये काय आलं तर चांगली गोष्ट आहे, बघूया.
त्याचबरोबर आपल्यासोबत धनश्रीचे वडील देखील आहेत की धनश्रीने एवढं ब्रॉन्झ मेडल घेतलेलं आहे, काय सांगसाल तुम्ही?
आनंद आहे. अजून मेहनत करावे, अजून पुढे जावं तुम्ही, तेवढंच माझं.
बोला सर.
अं, आम्हाला आनंद होतोय की धनश्रीनी ब्रॉन्झ मेडल घेतलंय. तिचं सगळ्यात मोठा अचिव्हमेंट आहे आतापर्यंत. तिने आतापर्यंत दोन या तीन इंटरनॅशनल खेळले, पण तिथं मेडल नाही लागलं. पण आता खूप मोठा अचिव्हमेंट तिने घेतलंय. ह्याच्या पुढं आम्हाला अपेक्षा आहे की आमच्या अकॅडमी, आमच्या जिल्हा, आमच्या महाराष्ट्राला तिने पुढं अं, म्हणजे ऑलिम्पिकपर्यंत तिने प्रेझेंट हे रिप्रेझेंट करावं तिने.
तर बघतोय आपण की आपल्यासोबत त्यांचे दुसरे खेळ शिक्षक प्रशिक्षक देखील आहेत, दत्ता सर.
नमस्ते. सर्वप्रथम या सर्व खेळाडूंचं मी अभिनंदन करेल की त्यांचे हे कष्ट आज खऱ्या अर्थाने यश मिळाले त्यांना. आणि याच्या मग मागचं एक मोठं कारण असं की आजपर्यंत भारतामध्ये तायक्वांदोमध्ये अशी कधीच प्रगती झाली नव्हती. तर त्या सगळ्यात महत्त्वाचं मार्गदर्शन म्हणजे नामदेव सर असतील, संदीप सर असतील आणि गफार सर असतील. आणि आमची सगळ्यात महत्त्वाचा रिझल्ट म्हणजे पुण्याचा आहे. आणि पुणे तसेच ऑल ओव्हर महाराष्ट्र, महाराष्ट्रामधनं या खेळासाठी सहा प्लेअर गेले होते. त्या सहामध्ये सगळ्यांचा परफॉर्मन्स एकदम बेस्ट होता. त्यांनी लाईफमधले सगळ्यात हार्ड परफॉर्मन्स या ठिकाणी दिलेला आहे. तर तसंच या सगळ्या खेळाडूंचं मी आमचं पुणे जिल्हा संघटना असेल, तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र कल्याण असेल आणि इंडिया तायक्वांदो असेल, या सर्वांच्या वतीने परत एकदा अभिनंदन करतो आणि या सर्व खेळाडूंचं या ठिकाणी स्वागत करतो.
सर, काय सांगसाल तुम्ही?
आज या ठिकाणी सर्व मुलांचं, खेळाडूंचं अ, विमानतळ आगमन झाले. त्यांचं सर्वप्रथम सगळ्यांचं अभिनंदन करतो. तसेच यांनी आत्तापर्यंत पहिल्यांदा अ, एशिया एशियन युथ गेममध्ये मेडल प्राप्त केले इंडियासाठी. त्यासाठी त्यासाठी त्यांचं खूप खूप अभिनंदन.
तर अ, बघतोय आपण अ, पहिल्यांदा अ, जे भारताने सहभाग घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये देखील मेडल घेऊन अ, इंडियाची टीम परत आपल्या पुण्यामध्ये दाखल झालेली आहे. पुढील वाटचालीसाठी सर्व खेळाडूंना तसेच त्यांच्या प्रशिक्षकांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.